हे काय आता हा बघ घट्ट मसाला होणार तेव्हा आता परत.
लय घट्ट झालं.
हा मग ते मोगा टाकला होता कसा हे केला तुम्हाला.
तेल थोडं जादा टाकायचं ना, तेल कमीच पडलं थोडं.
कोरडा झाला त्याच्यातलं पाणी सगळं जळून कोरडा झाला का मग काय करायचं, उलशी कढीपत्ता टाकायचा आणि लसूण टाकायचा, हे मिक्स करायचं, डाळ मसाला मिक्स करायचं आणि मग या पातेल्यात फोडणी द्यायची आमटीची, शिंगुरी आमटी केल्यावानी करायची असं आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका नवीन ब्लॉगमध्ये. खूप दिवसापासून ब्लॉग बनवला नव्हता, तर आज ब्लॉग बनवला नव्हता,
कोणचा ब्लॉग? कोणचा इन मिन ब्लॉग? कोणचा ब्लॉग?
family vlog.
नाही नाही, तुम्ही इन मिन काहीतरी म्हणले पहिले.
का बाबा तुला नाही कळत काही, हे अशी पागल आहे बाबा, हिचा पोट दुखत आहे. बरं आहे का दुखत होतं ना?
थर थर कापू राहिलाय पोटात.
तर तर का राहिलाय उपाशी असं आज मला पण, मम्मीला पण, पियाला पण. काल आहे ना लय पाऊस झाला होता बा, कसं वातावरण झालं सगळं. मग तिकडं असं वल्ल होत असतं सगळं वल्ल. ही गोदडी वाळायला टाकली,
इकडे तुला पिक्चर दाखवते मी, इकडे तुझ्या आईचा, तुझ्या आईचा पिक्चर दाखवते मी तुला. आता तुझ्या आईचा पिक्चर आला या.
काय असं इकडे झालेलं आहे वातावरण.
होय. मोठ्यापणी जर तिला असं कोणी म्हणलं येतो त्या घरच्यांचा पिक्चर आहे, हे मम्मीचा पप्पाचा पिक्चर, की किती आनंद होईल बरं.
आवाज तुझ्या आईचा पिक्चर आलाय.
<laughs>
अहो तुझी आई बोलत आबा की झाडू मारी ती आबा की काय रे तसं काय करतो आम्हाला दाखव.
मम्मीची मम्मी चहा घेतला का तो?
हा चहा घेतला आता, चहा घेतला, खिचडी भिजायला घातली. शनिवार आहे आज, तिला म्हणलं का तुला शनिवार आहे मला शनिवार आहे, खाल खिचडी भिजायला.
हो
मग आता खिचडी भिजायला घातली अर्धा किलो तिने. मग आता खाऊ आम्ही. हा मा उपास मोडीशीन, त्या वाट्या लोट्या चारीशीन. हे कालचा पिक्चर बघत आहे तुमचा.
बरं बरं.
काय करतो तू लाय काय
नाही ना, लाईव्ह नाही,
मग काय करतो तसं बघत?
ब्लॉग बनवतो म्हणलो. पिया याच्यामध्ये काय आहे, कुकरमध्ये काय टाकलं आहे शिजायला?
ते हे आलू का चालू बेटा म्हणजे काय बरं?
भंपीला हे केलं आहे का खिचडी?
अहो पा बटाटे टाकले खिचडीला आपल्याला उकडायला.
हा होय. त्या मित्रांनो खिचडी झालेली आहे, खाऊन पिऊन नाही, आत्ताच घेतली.
खाऊन पिऊन झालं.
मम्मी आंघोळ करते का? खिचडी झाली चुलीवर, खिचडी केलेली मम्मीनी.
काय हालेव ना तिला ती, नाही तर खाली लागेल.
हा हलेली ना. खाली ठेवू का मम्मी?
खाली नको ठेवू, वरच राहून दे, फक्त हालेव तिला.
बरोबर. अगं थोडीशी लागली ग खाली मम्मी.
हा म्हणूनच म्हणले होते मी. मग लागली का मग आता?
हम्म.
किती भारी केली होती पाय बरं, खाली लागली आता.
लय भारी केली, मी पण घेतली भरपूर आता.
वजन घे तुला.
नाही नाही आता नको मला.
काय करू?
चला मी खातो खिचडी आता. पिया मी घेतलेली आहे, खातो आता. वरती बसत नसते तो वाटतं उपास धरल्यावर, पण आता काय कर, खाली आहे ना इकडे बघा कसा कचरा आहे, त्याच्यामुळे म्हणलं बस वरती काय नाही द्यावा देऊ काय नाही म्हणजे माफ करीन. एक नंबर केली मम्मी. मित्रांनो आता मम्मी करते भाजी चुलीवर.
मला गॅस मस्त भरलेला आहे, गॅस मस्त त्या दिवशी तो ते भरून आणलाय, पण मला आहे ना या चुलीला कधी टाइमपास करीत बसल्याशिवाय होतच नाही.
हा गॅस आहे चुलीवरचा स्वयंपाक भारी लागतो पण मम्मी. <laughs>
इथं मला सगळा राडा मांडून चुली पुढं आहे ना आवडतं मला चुली पुढं बसायला. हवेशीर मांडी घालून माणूस करतं. आणि त्या किचनवर कसं आहे उभा राहून राहून उलटे गोळे चढत आहेत पायाला, हात पायाला. हा चढत आहेत का नाही ग शिव? अंग असं शिव खरं सांगतो. हा हा आपल्याला किचनवर उभा राहून कसे उलटे हात पायाला गोळे चढत आहेत आहे का नाही? मग त्याच्यापेक्षा आपण चुलीला असं मस्त म्हणे आज शनिवार आहे, मस्त चुलीवरल्या भाकरी बनवायच्या. शिव शिवा आपण काय करायचं, चुलीवरल्या भाकरी बनवायच्या.
इकडे चल.
माझी शिव पण माझ्यापाशी इथं खेळत राहती, माझी नातबाई. हा माझी नातबाई पाय ना चपातीचा काला चुरलेला चहा केला, चहा दी म्हणली मला, चहा दिला तिला. आणि हा बघ इथं आहे ना चपातीचा काला केलेला, ह्यो कुणी खायचा? मला म्हणली चपातीचा काला कर आई, हाय ना. आणि ह्यो कोण खाणार आहे? मला शनिवार आहे, तुला शनिवार नाही ना? आणि चल मग चल खायला चल.
तिला काय शनिवार
हा तुला शनिवार नाही ना बाई? चल ना. गाड्या भिंगुऱ्या आहेत का? करा गाड्या भिंगुऱ्या.
पिया आत्ताशी उठली बघा.
ती नाचू राहिली.
मॅडमचं दुखत आहे मॅडमचं.
हा व्यायाम करत आहे थोडासा म्हणा व्यायाम.
बरं आहे लागत आहे का पिया तुला?
पण आता डॉक्टर एवढ्या लांब दिवसभर तिच्यापाशी आणि आत्ता म्हणतो बरं लागत आहे का पिया तुला?
<laughs>
पायी पोरगी आपली कशी नाचू राहिली तेव्हा का आपल्या रानातल्या काळे टावानी तेव्हा.
तर मित्रांनो पाऊस चालू झालाय आता बघा, साडेचार पाच वाजलेले इथं. खूप पाऊस झाला आहे चालू. मम्मी करते चुलीवर स्वयंपाक, पिया मॅडम आवरती आहे.
मी पण तोंड हातपाय धुतले आत्ता एवढ्यात फ्रेश झालेलो आहे. चहा वगैरे घेतो परत, म्हणजे कसं
नाहीतर तुम्ही पिसाळच आहे बाबा चहा.
तू पिसायलेली. चल बाळा आतमध्ये.
ए सर्दी बाई घाला ती.
मित्रांनो पाऊस काय अजून उघडला नाही, सहा वाजत आले, साडेसहा. मम्मीची आमटी चालू आहे आता. मम्मी मसाला परत काही
हा तेल उडन अंगोर, तेल उडन अंगोर काय
लय भारी. आधी मसाला परतून घेते एकदम.
हा या मसाल्याची पद्धत कशी आहे आता? या मसाला मी गरम मसाला टाकलाय, धने टाकले, काळा मसाला केला.
काळा मसाला गेला सगळा.
ही शिंगुरी आमटी केल्यावानी आमटी करून राहिली मी. आणि याच्यात एका डाळ शिजून ठेवलेली, मठाची डाळ, मठाची डाळ शिजून ठेवली.
हा हा हा.
मग आता हे का मसाला चांगला परतायचा, असा कोरडा मसाला होणार तो निसता. कोरडा झाला त्याच्यातलं पाणी सगळं जळून कोरडा झाला का मग काय करायचं, उलशी कढीपत्ता टाकायचा आणि लसूण टाकायचा, हे मिक्स करायचं, डाळ मसाला मिक्स करायचं. मग या पातेल्यात फोडणी द्यायची आमटीची, शिंगुरी आमटी केल्यावानी करायची. असं आहे काय. भाकरी भाकरी केल्यात.
भाकरी लय भारी केल्यात बाजरीची.
मग आता शनिवार येत,
उपवास मम्मी मला लय भूक लागलेली आहे आज.
हा तुला शनिवार आहे, मला आहे, तुझ्या बायकोला आहे. मग आता हे शनिवार सोडायला मी आमटी केली. सकाळचं दोडक्याची भाजी आहे थोडी आणि शिंगुरी आमटी केल्यावानी करते आता ही.
हा हा. ती दोडक्याची भाजी मी खाणार बरं का मम्मी.
हा दोडक्याची भाजी सकाळी केलेली होती ना.
मला सकाळी खाऊ वाटली होती, लय भारी वास येत होता.
ते सुनील तात्याला उपास नव्हता, आपल्याला होते चौघाला बी उपास, पण सुनील तात्याला नव्हता. मग त्याला कामाला जायचं होतं, त्याला दोडक्याची भाजी केली, ती दोन चार चपात्या केल्या त्या. तर मग त्याच्यातलंच पीठ उरलं होतं, त्या फ्रीजमधल्या चपात्याचं ते ठुलं होतं. त्या पोरीने काय केलं मग आता ते काढले आणि दोन चार चपात्या करून राहिली त्या फ्रीजमधल्या पिठाच्या, आणि म्या भाकरी टाकल्या तिकडं बाजरीच्या. मग काही चपात्या तुला होत्या आणि चार चपात्या झाल्या त्याच्यातून.
हा.
आणि बाजरीच्या
तीन वाजल्यापासून पाऊस चालू आहे मम्मी,
तीन वाजल्यापासून नाही, आज तिसरा दिवस उगालाय तिसरा.
पण सकाळ धरून नाही ना आपण.
आणि सकाळी मग काय तासभर तर उघाडा होता उलशी, तासभर उघाडा.
हा.
आज तीन दिवस चार दिवस झालेत भावांनो, भावा भावजायांनो, बहिणींनो, तीन चार दिवस झाले तो पाऊस काय उघडाना काय व्हायना. लेकरं जर मुतले तर ते सुद्धा कपडा वाळायला ऊन नाही पडू राहिलं. करावं काय आम्ही, शेवळा झाले आमच्या दाराईनी जसे त्या पावसानं. बघा आमची कशी फजिती आहे, काय सांगाव तुम्हाला. फजितीला आमच्या जोड नाही, जोड कुठं.
काळ्या मसाल्यात भाजी करून जोड नाही म्हणते.
हा हे काय आता हा बघ घट्ट मसाला होणार ते आता परत.
लय घट्ट झालं मम्मी.
हा मग ते मोगा टाकला होता कसा हे केला तू म्हणला
तेल थोडं जादा टाकायचं ना, तेल कमीच पडलं थोडं.
आडवा बोलतो काय मला.
तर चला.
आता हा बाय आता भरपूर तळला येऊ मसाला, हे बघ भरपूर तळला. आता तेल एकीकडे झालं आणि मसाला एकीकडे झाला. हा बघ याच्यात वतला आता. हा बघ मिक्स केलं आता हे दोन्ही. आमटी बर का ही आमटी कायची, शिंगुरी आमटी नाही, मटकीच्या डाळीची आमटी, पण तुला म्हणले मी शिंगुरी आमटी.
शिंगोरी आमटी.
आता हा बाय उलशिकाच्या याच्यात काय करायचं, पाणी टाकायची कढाई घेऊन आणि परत काय करायचं, याला फोडणी द्यायची राहिली, अजून झाली नाही आमटी, अजून फोडणी द्यायची त्याला, तरच अशी आमटी आपली.
फोडणी नाही दिली अजून?
मग बघ हे मसाल्याचा हात हे पुसून घेते असं सगळं चौकून तेल त्याच, आणि आता कणी ओतून घेते काय तरी, आणि मग आमटीला फोडणी देते. बघ आमटीची फोडणी आपल्या आता कशी. हा बघ हे आता ओतून घ्यायची याच्यात, धुवून धावून ठेवलेली कढई म्या, आणि चाटून खाल्लं असतं, चाटून पायाला. आता काय आहे, आता मला शनिवार आहे, मग मा शनिवार आता सुटन ना.
हम्म.
हा बघ याच्यात आता ओतून घेतली, आणि ओतून घेतलं का लसूण ये. आता ते तिकाड्या घरातून आता कढीपत्ता आणायला आहे ना, तोय बायको कटाळा करीन बाहेर पावसात यायला, मग त्याच्यामुळे लसणाचीच देते नुसती.
हा
आता मग काय करतो.
हा.
आणि मी काय केलंय, ते खालबऱ्यातला येऊ नाही आणला, हे जुन्या पद्धतीचा वरुटा म्हणतात, वरुटा. हे वरुट्याने असा उली उली ठेसायचं लसूण, ह्या असा लसूण ठेसला का उली उली जरा वास मारीत याला आमटीला. आणि मगच म्हणलं आबाय बघू ना तुला आता असा चरका देते का लसणाचा आणि त्या तेलाचा उलशी आमटीच आमटी. पोरं म्हणले पाहिजे मम्मी आमटी कर गड्याहून त्या दिच्यावाने आपल्याला सगळा चुलीवर मसाला भाजीलाय. मग तिथं गॅसवर लय काटाळा येतोय बबलू.
सवय नाही ना तुला गॅसची त्याच्यामुळे.
सवय आता पहिले काय तू लग्नाच्या अगोदर काय सवय नव्हती का, पण ते काय आहे तरी बी मी खाली गॅस घ्यायचे आणि खाली गॅस घेऊन करीत होते, पण ती पोरगी आता गॅस खाली घेऊन देत नाही मला.
हा. हम्म.
हा बघ आता हात बी तर धुतले, उलशी का आता उजून एकच पळी टाकी आता तेल लय तरी वाजले. बघा सरपण ठेवलं होतं तिकडे उलशी, तर ते आणलं नाही, आता उद्याच्या लागन ना सरपण इथं.
मम्मी ते जळून जाईन का लसूण?
नाही नाही, जळून नाही द्यायचा त्याला.
वास भारी येऊ राहिला लसणाचा.
वास भारी येऊ राहिला म्हणजे अजून तर लय वास येणार त्याचा मस्त. तरी कढीपत्ता नाही राहिला आता. ती कढीपत्ता आहे फ्रीज मध्ये, पण ती ती पोरगी आणायची नाही ना आता.
जाऊन द्या, पावसात कुठं जाऊ मी तिकडे, लय पाऊस चालू आहे. या बा मित्रांनो, पाऊस खूप चालू आहे इकडं. चुलीवरचा स्वयंपाक आज लय मस्त, उपास सोडायला मजा येणार आहे आता मम्मीच्या हाताच्या आमट्या खाऊन.
हा, तिने तिकडं भात केलाय. हा, उजूक आणखीन त्या शेंगाची भाजी सकाळची, चपात्या येत, भाकरी येत आणि आमटी आहे.
टाकायची काय आता
हा, कसा झाला रे? मला काय दिसाना लसूण लाल झाला का?
लसूण मस्त झाला, लाल झाला.
तरी आवाजच नाही आला गड्या लसणाचा.
आलाय ना आवाज, आलाय ना.
आलाय का?
हम्म.
आता हे कढई एकदा उलशी धुवून टाकीते ना,
लय दूर लागत आहे मम्मी,
धूर लागत. मग मला कसं आवडत काय बाबा इथं,
तुला धुराची सवय झाली आता. तू दररोजच चुलीवर संध्याकाळचा स्वयंपाक दररोज चुलीवरच करते मम्मी तू, त्याच्यामुळे.
मला आवडत बाबा ते चुलीवर. मला तिथं मी म्हणते तुला, मला उभा राहून ये ना, उभा राहून बिलकुल मला पटत नाही.
मम्मी मी जातो तिकडच्या घरात थोडा.
हा, एक चपला
आलो, येतो ना मागं. लय पाऊस चालू आहे, डोळे बघा काही झालेत मग धुरामुळं. प्रिया काय करते? प्रिया झोपली, थोडासा आराम करते. तर मित्रांनो जेवायला बसलो आता. आमटी केली मम्मीने, लय भारी आमटी झालेली आहे, पण ना थोडी तिखट झालेली आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. बाय.
काय बघ तू रे उजेड लावलं जेवले.
आई जेवली का तू?
हा, उजेड लावलं काय बघतो?
अरे मम्मी आमटी घे ना आता, ते दोडक्याचीच भाजी घेतली.
अरे सकाळची दोडक्याची भाजी चांगली लागू राहिली.
लय भारी झालती ती, लय मम्मी लय खाल्ली मगाशी.